सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा विषय आहे की नवीन पोलीस भरती तयार करत असताना किंवा ज्या मुलांना पाठीमागच्या पोलीस भरतीमध्ये एक मार्काने असेल किंवा दोन चार मार्कानं ग्राउंडमध्ये असेल किंवा ओव्हरऑल लेखीमधून असेल किंवा ओव्हरऑल कटऑफमधून असेल, अशी जी मुलं बाहेर पडलेत त्यांच्यासाठी सुद्धा सूचना असतील. आणि त्याच पद्धतीनं जी मुलं नवीन आहे त्याच्यामध्ये येणारी की दहावी पास झालेले आहेत, बारावी पास झालेले आहेत, पदवी पास झालेले आहेत, उच्च पदवी पास झालेले आहेत, सो अशा मुलांसाठी एक महत्त्वाचा सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज देणार आहे की कशा पद्धतीने तयार करायची, दहावीच्या बेसवर करू शकतो का, बारावीच्या बेसवर करू शकतो का, ग्रॅज्युएशन झाले सर मी करू शकतो का, उच्च पदवी झाले सर मी करू शकतो का, किंवा आदर काय असेल ते असेल. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, पंचवीस हजार टप्पा आपला साधा पूर्ण होत आलेला आहे, त्यामुळं विनंती करतोय की ज्याने ज्याने आज काही सबस्क्राईब नाही केलं त्या त्या सर्व आदरणीय विद्यार्थी पालक यांना विनंती आहे की चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच ऑफिशियल इन्फॉर्मेशन अगदी डे बाय डे भेटत राहील. सो खूप महत्त्वाचा विषय होता की नवीन पोलीस भरती नऊ हजार, बारा हजार, पंधरा हजार समथिंग काय असेल ते असेल, पाडणं न पाडणं, किती पाडायची, सगळं गृह विभाग जे आहे होम डिपार्टमेंट त्याच्या हातामध्ये असतं, लक्षात ठेवायचा. एकंदरीत रिक्त असलेल्या जे काही जिल्ह्याच्या आकृतीबंध जोपर्यंत येत नाही आणि त्यानंतर गृह विभाग त्याला किती परमिशन देणार ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत. त्यामुळे नऊ हजार होतील, दहा हजार होतील, बारा हजार होतील, I don't know किती होतील, पण पोलीस भरती तयारी ही शून्यातून करत असताना किंवा नवीन मुलं याच्यामध्ये येत असताना सगळ्या गोष्टीची सूचना तुम्हाला मी आता देणार आहे. तर सुरुवातीला मी सांगतोय तुम्हाला की ह्याच्या अगोदरची जी पोलीस भरती होती किंवा आता क्रायटेरिया काय सांगतो तुम्हाला, तुमची शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे काय असणं गरजेचं आहे. ह्याच्या अगोदर काही वर्षापूर्वी दहावी बेसवरती ही पोलीस भरती व्हायची, पण ती बंद झाली. आणि काय झालं, जसं कॉम्पिटिशन वाढले तसं पदवी किंवा बारावी लेवल, दहावी लेवल मॅक्झिमम करून कॅन्सल झालेले आहेत आणि बारावी लेवल घेऊन ठेवलेले आहेत. म्हणजे बारावी पास तुमच्याकडे कमीत कमी पाहिजे, तुम्ही आर्ट्स असू दे, कॉमर्स असू दे किंवा सायन्स असू दे. पहिला टप्पा तुम्हाला कळाला. म्हणजे जसं कॉम्पिटिशन वाढले तसं सरकारनं काय केलं, याच्यामधल्या ज्या शैक्षणिक अर्हता आहेत त्या वाढवलेल्या आहेत. इकडे आमदार वगैरे बघितलं, सातवी पास, चौथी पास, नववी पास, दहावी नापास असे आमदार आपला आमदार म्हणून भूमिका बजावतात. त्यावेळी लक्षात ठेवा ते त्यांना सगळं चालतं, पण आमची मुलं ही पहिल्या प्रयत्नातच पास पाहिजेत, पंचेचाळीस टक्केच अट पाहिजेत, अशा पद्धतीनं त्यांची जी नाटकं तुम्ही जर बघितला ते बी आर मुंबईच्या महानगरपालिकेच्या शैक्षणिक अर्हतेमध्ये लाखो मुलांनी ट्विट केलं. आणि सध्या सगळ्या गोष्टी तुमच्या युनिटीनं विजय मिळवत म्हणजे तुमच्यावरती त्या गोष्टी विजय मिळवून देत आहेत इझिली, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचं अजून एक उत्तम उदाहरण म्हणजे जे काही बी आर मुंबईची महानगरपालिकेची शैक्षणिक जे अर्हता आहे ती कॅन्सल झालेलं लक्षात ठेवायचं.
त्यामुळे तुम्ही जेवढे युनिटीने राहाल तेवढं तुमचा विजय शंभर टक्के होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे दहावी पासवरती सर आम्ही पोलीस भरती देऊ शकतो का? तर शैक्षणिक पात्र पात्रतेनुसार तुम्ही दहावी पासवरती फिजिकल किंवा तुम्ही पोलीस भरती करू शकत नाही किंवा देऊ शकत नाही, करू शकणार पण देऊ शकणार नाही. याचं रिझन असं आहे की बारावी पास झाल्याशिवाय तुम्हाला ऑफिशियल शैक्षणिक पात्रतेमध्ये तुम्ही बसतच नाही, त्यामुळे तुम्हाला फॉर्म ॲक्सेप्टच करणार नाही. पण तुम्ही दहावीपासून मनात घेऊन जर पुढचे दोन वर्ष तुम्ही सलग प्रॅक्टिस केला तर शंभर टक्के बारावीनंतरची पहिली जी भरती असेल तुमची ती तुम्ही शंभर टक्के मिळवणार, यात काही शंका नाही. म्हणजे काय आहे, तुम्ही दहावीवरती तयारी करू शकताय, फॉर्म भरू शकत नाही, पण ज्यावेळी तुमचं बारावी तुम्ही व्हाल त्याच वेळी पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही पोलीस भरती होणार, एवढं लक्षात ठेवायचं. जर दोन वर्ष प्रॉपर स्टडी, प्रॉपर अभ्यास जर केला आणि केला तर आणि तरच लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी होत्या दहावी पासवरती मी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. काही मुलं नववीला, आठवीला, अजूनही काही मुलांच्या शंका होत्या किंवा अजून काही पालकांच्या शंका होत्या की सर माझा मुलगा आठवीला आहे, माझा मुलगा नववीला आहे, मी आतापासून त्याला टाकू का पोलीस भरतीच्या अकॅडमीला? काही गरज नाही, काही गरज नाही. चार वर्ष तुम्ही एखाद्या अकॅडमीत टाकणार, चार वर्ष ते काय आठवीला पोरगं काय अठरा वर्षाचं असतं का आठवीला ते बारावी पास होते एकदमच अचानक? नाही आहे. त्यामुळे पोलीस भरतीसाठी लय लय तर मी सांगतो चार पाच महिने म्हणजे लय झाले, चार पाच महिने म्हणजे लय झालं. जर तुम्ही फोकस देऊन प्रॉपर जर स्टडी आणि दोन टाईमचं वर्कआउट आणि मिड टाईमला रेस्ट अशा पद्धतीनं प्रॉपर नियोजन जर केला चार महिने तरीसुद्धा एखादी पोस्ट निघू शकते, एवढं लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये तिसरी कोणती गोष्ट येतं का म्हणे, एक तुमचं प्रॉपर स्टडी, दुसरं तुमचं प्रॉपर वर्कआउट. या दोन्ही गोष्टीमध्ये तिसऱ्या गोष्टी काय नसाव्यात. दिवसा दिवस चार महिने जर केलं तरीसुद्धा पॉसिबिलिटी आहे, टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. काही मुलं काय करतात, एक महिन्यातच तुम्ही सहा महिन्यात डोंगर उचला जाताय, ते एवढं पण सोपं नाही लक्षात ठेवायचं. ओके, फिजिकलला तुम्ही मारू शकाल पण लेखीला जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढा वेळ तुम्हाला द्यावंच लागणार आहे, तर आणि तो तुम्हाला सत्तर पंच्याऐंशीपर्यंत मार्क पडू शकतात. सो नववीला आहे, आठवीला आहे अकॅडमी लावू काय, काही गरज नाही. दहावीला आहे अकॅडमी लावू का, काही गरज नाही. अकरावीला आहे अकॅडमी लावू काय, काही गरज नाही. बारावी पास झाल्यानंतर मध्ये दोन चार महिने मिळतात, त्या दोन चार महिन्यामध्ये तुम्ही सेल्फ स्टडी, सेल्फ ग्राउंड जरी केलात तरीसुद्धा तुम्हाला यश शंभर टक्के भेटू शकतं, तरीसुद्धा यश तुम्हाला मिळून तुम्हीला तुमची वर्दी आहे ती मिळू शकते. आणि जर तुम्ही बघितला तर पहिल्या प्रयत्नात पोलीस होणं हे आता अवघड झालेला विषय, त्यामुळं क्वचितच कुठेतरी मुलं आहेत की पहिल्या प्रयत्नात मुलं मुली ही पोलीस भरती झाल्यात, पहिल्या प्रयत्नात कुठेतरी फॉरेस्ट गार्ड झाले, अशा पद्धतीनं समजलं. कारण कॉम्पिटिशन एवढी वाढवली आहे आणि बेरो बेरोजगारीचा दर एवढा वाढला आहे, तो समाजापर्यंत पोहोचत नाही आहे, तो आपल्या समाजापर्यंत पोहोचत नाही आहे. त्याचं रिझन असं आहे की समाजाला जर या गोष्टी कळाल्या तर मग त्याच्यामध्ये ती जागृती तयार होईल आणि शासनाच्या विरोधात जाऊन, सरकारच्या विरोधात जाऊन हा समाज जो आहे ज्याच्यावरती आपण निवडून येतो, अशा समाजाला ह्या गोष्टी कळायला लागल्या तर उद्या तो पेटून उठणार आणि पेटून उठल्यामुळं उद्या आपली विधानसभा असेल, लोकसभा असेल, किंवा अदर याच्यावरती सरकारवरती आक्रोश तयार होईल आणि पुढच्या पाच वर्षासाठी आपण उचलून आपटलं जाईल, एवढं मात्र खरं आहे. हा विषय त्यांचा झाला. आता विषय बारावी पास आहे. सर मी बारावीला आहे किंवा बारावी पास आहे, मी पोलीस भरती करू शकतो का, देऊ शकतो का? बारावीला असताना तुम्ही आर्ट्स कॉमर्स सायन्स जरी असला, तिन्ही फील्ड जरी असले, जसं तुमचं आर्ट्स असेल तेवढं इझी म्हणता येत नाही, कारण लेखी पण भरपूर प्रमाणात अवघड असते. नंतर तुमचं कॉमर्स आहे तर तुमचं मॅथमॅटिक्स किंवा जे काही बँकिंग रिलेटेड असतं ते सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि तुमचं सायन्स असेल तर तो सुद्धा विषय तुम्हाला माहीत आहे. दोन्ही ग्रुप असतील, सिंगल ग्रुप असेल किंवा प्रॅक्टिकल असतील, थेअरी असतील, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही टाईम मॅनेजमेंट तुमच्यामध्ये करता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. तर आणि तरच्या गोष्टी पॉसिबिलिटी आहेत. ओके, बारावीच्या पिरियडमध्ये आर्ट्स कॉमर्सवाले असू दे किंवा सायन्सवाले असू दे, तुम्ही जर तुमचं कॉलेज टाईम आणि त्यासोबत जे काही अदर एक्स्ट्रा टाईम तुम्हाला भेटतो त्याच्यामध्ये जर तुम्ही टाईम मॅनेजमेंट केला तरीसुद्धा त्या एका वर्षामध्ये सुद्धा पोस्ट निघू शकते. त्या एका वर्षामध्ये सुद्धा अभ्यास करत करत पोस्ट निघू शकते. कोणत्याही पद्धतीनं ऐंशी टक्के पाहिजे, नव्वद टक्के पाहिजे, शंभर टक्के पाहिजे असा कोणताही क्रायटेरिया पोलीस भरतीसाठी नाही आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला जरी छत्तीस टक्के मार्क, पस्तीस टक्के जरी मार्क असतील बारावीला तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरण्यासाठी एलिजिबल आहात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्या एक वर्षाच्या पिरियडमध्ये सुद्धा तुम्ही ग्राउंड प्लस लेखीचा अभ्यास करून तुम्ही करू शकताय. जर आर्ट्सवाले असतील तर जवळजवळ चाळीस पन्नास टक्के पोर्शन, पन्नास टक्केपेक्षा जास्त पोर्शन तुमचा अकरावीचा आणि बारावीचा आर्ट्सचा हा पोलीस भरतीसाठी वापरला जातो, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्हाला बेनिफिट हे चांगले आहेत. त्यामुळे त्या तुम्ही कॉलेजचा अभ्यास करत करत तोच अभ्यास तुम्ही पोलीस भरतीसाठी सुद्धा यूज करू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. बँकिंग रिलेटेड काही मॅथमॅटिकल टेक्निक वगैरे असेल, ट्रिक्स असतील तर त्यासुद्धा तुम्हाला गणित रिझनिंगसाठी उपयोगी पडतील, लक्षात ठेवायचं. आणि सायन्ससाठी अतिशय महत्त्वाचा विषय, सायन्सच्या पोरांचा अभ्यास एवढा म्हणजे सगळ्यांचाच म्हणत नाही, पण थोड्या प्रमाणात मुलं ती हार्ड प्रमाणात अभ्यास करत असतात. दोन ग्रुप असतील, सिंगल ग्रुप असतील, प्रॅक्टिकल असेल, थेरॉटिकल असेल, कारण मी सुद्धा बारावी सायन्स होऊनच पुढे गेलेलो होतो. सो अशा पद्धतीनं ज्या मुलांनी प्रॉपर नियोजन केलं त्या मुलांना बारावी करत करत तुम्हाला प्रॅक्टिस करत करत दोन टाईम वर्कआउट करत करत मिड टाईमला तुमचं कॉलेज, प्रॉपर रेस्ट आणि स्टडी या दोन्ही गोष्टी जर मॅनेजमेंट केला, तिन्ही गोष्टी कॉलेज पण येते त्याच्यामध्ये, तर तुम्हाला एखादी वर्दी शंभर टक्के भेटू शकते, याची नोंद घ्यायची आहे. हे जे वय आहे, हे बारावीचं वय, हे दहावीचं वय, हे वय चांगलं वय असं लक्षात ठेवायचं. ओके, सो ह्या वयामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही फास्ट पद्धतीने मिळवू शकताय. जसं तुमचं वय पुढं जाईल तसं तुमचं वय पुढं जाईल तसं तुमच्याकडं ते गट्स, ती पॉझिटिव्हिटी, परत ते सातत्य असेल, आळस असेल, ह्या गोष्टी नंतर कुठेतरी गायब व्हायला चालू होतात आणि हळूहळू काय होते तुम्ही नैराश्यात जायला चालू होतात आणि नंतर नंतर तुम्ही दोन चार पाच भरती केला तर तुम्ही त्यातनं एक्झिट होताय, बाहेर पडताय. हा सगळ्यात मोठा डिसएडव्हान्टेज आहे पोलीस भरतीचा, लक्षात ठेवा. त्यामुळे हे जे वय आहे बारावीचं ते जबरदस्त वय असतं. याच्यामध्ये तुम्ही ज्या गोष्टी ठरवाल त्या गोष्टी तुम्ही शंभर टक्के करू शकता, लक्षात ठेवायचं. आता हे झालं बारावी पासवरती. सर मी फर्स्ट इयरला आहे, मी सेकंड इयरला आहे, मी थर्ड इयरला आहे, मग ते आर्ट्स कॉमर्स सायन्स असू दे, त्याच्या थोडंसं पाठीमागे होतोय. बारावी सायन्ससोबत किंवा बारावी आर्ट्स कॉमर्स सायन्ससोबत बारावीच्या जे काही समतुल्य अर्हता आहेत, जसं की I T I वगैरे, एक्स वाय झेड डिप्लोमा वगैरे, त्यासुद्धा तुमच्या अर्हता पोलीस भरतीसाठी बारावी समान पकडलं जातं, लक्षात ठेवा. त्यामुळे काही मुलांच्या अडचणी असं असतात की सर माझा I T I झाला आहे बारावी, किंवा मी थर्ड इयरला आहे किंवा मी सेकंड इयरला आहे, डिप्लोमाला सेकंड इयरला आहे, तर तुमचं जे थर्ड इयर असतं डिप्लोमाचं ते कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला बारावी समान अर्हता समतुल्य पकडली जाते आणि तुम्ही पोलीस भरतीसाठी एलिजिबल असतात, लक्षात ठेवायचं. फक्त रेग्युलर आर्ट्स कॉमर्स सायन्स केलं तर तुम्हाला दोन वर्षामध्ये तो कोर्स होतो बारावीचा एस एस सीचा, आणि तुम्ही जर डिप्लोमा केला तर डिप्लोमामधून तुम्हाला तीन वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्हाला तुमचे जे बारावी समानची अर्हता असते ती मिळवावी लागते. म्हणजे diploma first year, second year, third year हा विषय लक्षात ठेवायचा. त्यामुळं एक वर्ष तुमचं डिप्लोमावाल्यांचं याच्यामध्ये वाढून जातं. अकरावी बारावीवाले सलग दोन वर्ष केलं तरीसुद्धा त्या गोष्टी मिळून जातात. सो आता पुढे जाऊयात की सर मी फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, म्हणजे डिग्रीला असेल, डिप डिग्रीनंतर ग्रॅज्युएशन असेल, arts commerce science and any other. So अशा पद्धतीनं जे काही डिग्रीला फर्स्ट इयर सेकंड थर्ड इयरला मुलं आहेत त्यांना करता येईल का? तर शंभर टक्के त्यांना सुद्धा करता येणार, कारण की अर्हता काय आहे बारावी पास, बारावीनंतर तुम्ही पुढे जाणार आहे, first year second year third year तुम्ही करू शकताय. त्यातल्या त्यात तुम्ही जरी फर्स्ट इयरला जरी असला, सेकंड इयरला असला तरीसुद्धा तुम्हाला पाठीमागं पोलीस भरतीसुद्धा करता येते याची नोंद घ्यायची आहे. त्या पिरियडमध्ये सुद्धा तुम्हाला तुमचा अभ्यास करत करत ग्राउंड केलं तरीसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. पण एक लक्षात ठेवायचं, ज्या मुलांना पोलीसच बनायचं त्यांनी ग्रॅज्युएशनच्या अगोदर, ग्रॅज्युएशन पूर्ण व्हायच्या अगोदर कोणत्याही पद्धतीनं तुम्हाला एक पोस्ट काढायला पाहिजे, म्हणजे वर्दीवरची, मग ते कुठलीही पोस्ट असू दे, कुठलाही घटक असू दे, त्याच्यामध्ये शिपाई असू दे, चालक असू दे, कारागृह असू दे, बॅट्समन असू दे आणि कोणताही एस आर पी एफ असू दे, कोणता पण असू दे. सो अशा पद्धतीनं, कारण की दरवर्षी ह्या पोलीस भरतीतल्या सगळे घटकांची भरती पडत नाही आहे, कारागृहाची म्हणा, बॅट्समनची म्हणा, दरवर्षी भरती पडत नाही, लक्षात ठेवा. आणि पडल्या तर कमी जागेची पडत असतात. त्यामुळं तुम्हाला ह्यावेळी कळून येईल की पाठीमागचा रेशो दोन हजार एकवीसचा, दोन हजार बावीस तेवीसचा आणि दोन हजार चोवीसचा पोलीस भरतीचा कसा कमी होत जाईल. ह्याच्या आधीसुद्धा पाठीमागं मी मार्गदर्शन केलेलं होतं की हळूहळू स्टेप बाय स्टेप ह्या पोलीस भरतीचं प्रमाण कमी होणार आहे, कारण की कोविडमध्ये तटलेलं हे सगळं बाहेर पडलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, पासष्ट सहासष्ट टक्के पोलीस भरती पूर्ण झाली, अजूनसुद्धा उर्वरित तीस पस्तीस टक्के पोलीस भरती व्हायची आहे, ज्याच्यामध्ये कमीत कमी पन्नास हजार पोलिसांची गरज ही महाराष्ट्राला हवी आहे, लक्षात ठेवा. पण हा सुद्धा आकडा होम डिपार्टमेंट बाहेर ऑफिशियल देत नाही. परत समाजामध्ये जागृती आणि परत त्यांच्यावरती आक्रोश, हा सगळा विषय आहे, ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ग्रॅज्युएशनच्या ग्रॅज्युएशनच्या अगोदर, पदवीच्या अगोदर तुम्हाला पोस्ट काढता आली पाहिजे, याच्यासाठी मॅक्झिमम प्रयत्न करायचे आहेत. नंतरचं आयुष्य हे खतरनाक आहे, नंतरचं आयुष्य हे वर्दीमय आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या पॉसिबिलिटी आहेत. आता विषय असा आहे की सर माझी पदवी झाले, मी पोलीस भरती करू शकतोय काय? पदवी म्हणजे जास्तीत अठरा एकोणीस वीस वर्षापर्यंत पदव्या होतात. डिप्लोमा डिग्री असेल तर plus one two minus year होतात.
तर तुम्ही करू शकता का? शंभर टक्के करता, डेफिनेटली करू शकता. ओपन कॅटेगरीचा असेल तर अठ्ठावीस वर्षापर्यंत करू शकतोय. मग वीस एकवीस वर्ष वय असेल तुमचं, एकोणीस वीस व एकवीस, तर पुढच्या सात वर्षामध्ये एक सुद्धा पोलीस भरती तुम्हाला निघू शकत नाही का? एवढा विषय आहे. पुढच्या सात वर्षामध्ये लक्षात ठेवा किंवा आठ वर्षामध्ये, वीस वर्ष जर मॅक्झिमम पकडलं तर तुमच्या आठ वर्षामध्ये आपण पोलीस भरती एक सुद्धा पोस्ट काढू शकत नाही का? तर शंभर टक्के डेफिनेटली काढू शकतो. तुमचं वय पण आहे, तुम्ही बरोबर त्या काटावरती आहात, त्या बरोबर पोलीस भरतीचं वीस प्लस व्हायला काटावरती आहात आणि त्या काटावरती जर तुम्ही मनातून केला शंभर टक्के तर लक्षात ठेवा पदवीनंतर सुद्धा तुम्हाला चांगलं जे काही पोलीस भरती आहे ती एखादी पोस्ट मिळवता येते. तुम्ही उच्च पदवी किंवा पदवी घेतलेला असता त्यामुळं तुमची लेखी ही चांगली जाण्याची शक्यता जोरात असते. असं नाही की सगळ्यांचीच लेखी चांगलं असू शकते, काही जण असेच ढकल ढकलगाडी करत गेलेले असतात पदवीपर्यंत, त्यामुळे त्यांना विषय अवघड जाऊ शकतात. पण ज्यांना बारावीपेक्षा तीन वर्ष ज्यांनी स्टडी केला आहे चांगला, त्यांना एक कॉन्फिडन्स येऊ शकतो की बाबा बारावी लेवलपेक्षा आपण तीन वर्ष किंवा पदवी मिळवलेली आहे, त्यामुळे आपल्यावरती आपला कॉन्फिडन्स आहे, तर आपण एखादी पोस्ट शंभर टक्के मिळवू शकतो. म्हणजे ज्याला अडतीस चाळीस मार्क पडले ते कट ऑफमध्ये बसले आणि ते पोरगं पंच्याऐंशी पाडलं तर शंभर टक्के त्याचं सिलेक्शन हे पुढच्या येणाऱ्या पोलीस भरतीच्या एका पोस्टमध्ये त्यांचं शंभर टक्के होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हा विषय झाला पदवीवरती करू शकतो का? शंभर टक्के तुम्ही पदवीवरती करू शकताय. आता उच्च पदवी आहे, परत काहीतरी विषय आहे. आता गेल्या पोलीस भरतीला किंवा त्याच्या आधीच्या सुद्धा पोलीस भरतीला डॉक्टर, वकील वगैरे सगळेजण याच्यामध्ये येत आहेत, हळूहळू येत आहेत, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने पदवी, उच्च पदवी किंवा वेगवेगळे जे फील्ड आहेत, वेगवेगळे फील्ड आहेत, लॉ असेल किंवा डॉक्टर असेल किंवा वेगवेगळ्या फील्डमधले जे काही मुलं आहेत तीसुद्धा पोलीस भरतीसाठी येत आहे, लक्षात ठेवायचं. कारण की समाजामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती तयार झाली, ही जी परिस्थिती तयार झाली ह्याला वेगवेगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत, त्याच्यावरती बोलण्यावर काय अर्थ नाहीत. पण कोणत्या फील्डमध्ये जायचं, कुठली पदवी घेऊन कुठं जायचं हा सर्वस्व अधिकार त्या विद्यार्थ्याचा असेल, त्याला सर्वस्व अधिकार आहेत. सुरुवातीच्या पिरियडमध्ये त्या विद्यार्थ्यांवरती, त्या मुलांवरती सगळेजण हसले होते की एवढं लॉ घेतला आहे, डॉक्टरेट केला आहे आणि परत पोलीस भरतीसाठी आला आहे. तो विषय त्याच्यासोबत लक्षात ठेवा. आपण जरी हसलो तरीसुद्धा त्यांची परिस्थिती ही वेगळी आहे, लक्षात ठेवा. जसं पोलीस भरतीमध्ये सुद्धा आपली वैयक्तिक हे आहे कंडिशन, तसे त्यांच्या फील्डमध्ये सुद्धा त्यांची कंडिशन आहे आणि ह्याला जबाबदार हे सरकारसुद्धा आहे. कारण की वेगवेगळ्या प्रमाणात एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असताना तुम्ही जर बघितलं एम पी सीच्या जागा किती महिने झालं रिक्त आहेत, त्याच्यावरती अजूनसुद्धा पोलीस भरती व्हायला नाही आहे. सॉरी, त्याच्या एम पी सीच्या वर्ग एक, वर्ग दोन, वर्ग तीनच्या भरती ज्या आहेत एम पी सीकडून ज्या भरल्या जातात त्यासुद्धा अजून व्हायला नाहीत, लक्षात ठेवा. कारण की अशा पद्धतीनं जर मुलांचं वय निघून गेलं तर मग त्यांच्या हातामध्ये फक्त दोरी राहते, मग कुठं गळफास लावून घे, कुठं मर, अशा पद्धतीनं मुलांच्यावरती वेळ येते. ही वेळ आधी यायला नको म्हणून मगापासून तुम्हाला सांगितलं, दहावीवर बारावीवरती first year, second year, third year, graduation इथंपर्यंत तुम्हाला एकतरी पोस्ट आणता आली पाहिजे, घेता आली पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि नंतरचा विषय आहे उच्च पदवीनंतर करू शकतो का, तर उच्च पदवीनंतर सुद्धा करू शकताय. कारण की वीस वर्ष प्लस तुमचे तीन वर्ष चार वर्ष डिग्रीचे, उच्च पदवी असेल दोन वर्षाची सुद्धा डिग्री असते आर्ट्स कॉमर्स सायन्स नंतर, तर अशा पद्धतीनं तुम्ही तेवीस चोवीसपर्यंत असताय शेवट.
उच्च पदवीला चोवीस वर्षापर्यंत तुम्ही असू शकताय. ओके, त्यानंतर तुमच्याकडे चार वर्ष राहतात परत. आणि उच्च पदवी मिळवत असताना मोठ्या प्रमाणात घासावी लागते, त्याशिवाय पास होत नाही, लक्षात ठेवा. आम्ही पण हायर एज्युकेटेड आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहेत गोष्टी, मी पण टॉपर आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं किती अभ्यास करायला लागतो, किती घासायला लागते, ह्या गोष्टी सगळ्या आम्ही सुद्धा अनुभवलेल्या आहेत. त्यामुळे एवढा जर तुमच्याकडे कॉन्फिडन्स आला तर तुम्ही जर ग्राउंड मारलं तर लेखीला शंभर टक्के तुम्ही पंच्याऐंशी ते नव्वद मार्क घेतलात तर पहिल्याच प्रयत्नात पहिल्याच प्रयत्नात तुम्ही वर्दी मिळवू शकता, लक्षात ठेवायचं. त्यामुळं समाज काय म्हणेल किंवा मित्र काय म्हणेल, शेजारी काय म्हणेल, घरचे काय म्हणतील, ह्या नथिंग, ह्या गोष्टी नथिंग आहेत, लक्षात ठेवा. याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आपल्याला पुढच्या एक वर्षामध्ये मिळवायचं आहे ना, तर सगळे उठायच्या अगोदर तो जाऊन चारला ग्राउंड करून ये आणि कुणाला कळू पण देऊ नको की बाबा तो पोलीस भरती कसा झाला. असं वैयक्तिक आपण करू शकतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या तुमच्यावरती डिपेंडिंग आहेत. त्यामुळं हायर एज्युकेशन असलेले सुद्धा करू शकतात का, डॉक्टरेट करू शकतात का, डॉक्टर झाल्यानंतर करू शकतात का, वकील झाल्यानंतर करू शकतात का? डेफिनेटली करू शकता तुम्ही, काही विषय नाही, लक्षात ठेवा. याच्यामध्ये महिलासुद्धा आहेत, गृहिणीसुद्धा आहेत. फक्त एज अठ्ठावीस आहे ओपनला आणि प्लस तिथून जे अदर बॅकवर्ड क्लास किंवा बाकीचे बॅकवर्ड क्लास जे आहेत त्यांच्यासाठी वयोमर्यादेची अट आहे. त्या वयोमर्यादेच्या अगोदर तुम्हाला वर्दी मिळवायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. ह्याच्यानंतर सुद्धा एक व्हिडिओ महत्त्वाचा येईल की ज्याच्यामध्ये तुमचं एज्युकेशन काय पाहिजे किंवा शैक्षणिक अर्हता काय पाहिजे, त्याबरोबर तुमचं वय किती आहे, या सगळं पूर्ण विश्लेषण नवीन पोलीस भरती करणार आहे किंवा मध्येच आता डोक्यामध्ये कोणाचं तर आलं आहे की आम्हाला पोलीस भरती करायची आहे सर, आम्हाला काय माहीत नाही, मार्गदर्शन करते, त्यासाठी एकंदरीत शैक्षणिक अर्हता वगैरे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करणार आहे. सो विनंती करतोय सर्वांना की विषय आवडला असेल, मार्गदर्शन आवडलं असेल तर पंचवीस हजारचा टप्पा पूर्ण करायला दोन तीनशे सबस्क्रायबर बाकी आहेत. त्यामुळे कळकळीची विनंती आहे आपल्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही सेल्फ मोटिवेट होईनच, त्याबरोबर तुमचा जर सपोर्ट असेल तर पंचवीस हजार टप्पा येणाऱ्या या दोन दिवसामध्ये सुद्धा पूर्ण होईल. सो सर्वांना विनंती आहे चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन पोलीस भरतीमध्ये तुमच्यासोबत पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अशाच पद्धतीनं धडपड घेऊन तुमच्यासाठी प्रयत्न करणारा आपला चॅनल आहे. तर विनंती करतो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि जो काय व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करायचा आहे. सो नवीन पोलीस भरतीसाठी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा येणार आहे, लक्षात ठेवा. कारण की काही मुलांचे प्रश्न प्रलंबित आहेत की काही शंका आहेत, मुंबई पोलीस असेल, पुणे पोलीस असेल, बाकी सगळ्या पोलीस भरतीसाठी जे काही हे पू अपूर्ण आहेत विषय त्यांचे, त्यांचं मार्गदर्शन करायचं आहे मला. त्यामुळं विनंती करतो त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता सबस्क्राईब केला आणि केला तरच, लक्षात ठेवा. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.